नमस्कार मित्रांनो, तुमच्याकडे पॅन कार्ड किंवा आधार कार्ड असेल तर तुम्ही या दोन्ही कागदपत्राबद्दल महत्त्वाचे बदल आता या एप्रिल महिन्यामध्ये करण्यात आले आहे. पाच नियमामध्ये बदल आता पॅन कार्ड आणि आधार कार्डवरती केंद्र सरकारच्या माध्यमातून फक्त नरेंद्र मोदी यांनी केले आहेत. तर आणि पुढील आठ दिवसाच्या आतमध्ये तुम्ही तुम्हाला महत्त्वाची पाच कामे आता करून घ्यायची आहेत. दोन हजार चोवीसच्या पूर्ण वर्षामध्ये आणि दोन हजार पंचवीसच्या जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीन महिन्यामध्ये पॅन कार्ड, आधार कार्ड वापरून अनेक ठिकाणी बँकेतील पैसे उकळण्याच्या घटना आता समोर आल्या आहेत. त्यामुळे केंद्र सरकारच्या माध्यमातून पॅन कार्ड आणि आधार कार्डवरती पाच नवीन नियम आता लागू करण्यात आले आहेत, ज्यामुळे पॅन कार्डचा नंबर वापरून, आधार कार्डचा नंबर वापरून जे घोटाळे होत आहेत त्यात आता बंद होणार आहेत. व आतापर्यंत ज्या ज्या नागरिकांनी पॅन कार्डवरती, आधार कार्डवरती आता पुढे सांगणार आहे त्या प्रकारची चुकीची कामे आतापर्यंत जर केली असेल तर तुमच्यावर कारवाई होऊन एक लाख रुपयांचा दंड देखील वसूल केला जाणार आहे. मग मित्रांनो, आता तुमच्याकडे पॅन कार्ड आणि आधार कार्ड हे डॉक्युमेंट असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघणं तुमच्या फायद्याचे ठरणार आहेत, कारण यामध्ये पाच नियम बदलले आहेत, ज्या अंतर्गत तुम्हाला महत्त्वाची पाच कामे पुढील आठ दिवसाच्या आतमध्ये करायला केंद्र सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यात आले आहे. मित्रांनो, हेच आधार कार्डवर पॅन कार्ड वापरून तुम्ही तुमच्या बँकेतून पैसे काढतात, पैसे ठेवत असतात. तसेच तुम्ही कोणतीही सरकारी बँकेमधून तुम्हाला आता पेन्शन घेत असाल तर हे आधार कार्ड आणि पॅन कार्ड लागतच असते. तसेच तुम्ही शेतकरी असाल तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजना असेल किंवा किंवा किसान योजना असेल, यासाठी तुम्ही तुमच्या बँकेचे खाते काढण्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड दिलेले असतात. तसेच तुम्ही लाडकी बहिणीचा हप्ता देखील तुमच्या घरामध्ये कोणीही घेत असेल तर त्यांच्यासाठी देखील आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे दिलेलं असतं. तसेच तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल आणि कोणतेही माध्यमातून तुम्ही सरकार अनेक योजनाद्वारे जर पैसे घेत असाल तर तुम्ही त्यामध्ये सुद्धा हे आधार कार्ड आणि पॅन कार्ड लागतो. मित्रांनो, तुम्ही कुठेही जावा, पहिल्यांदा तुम्हाला पॅन कार्ड आहे का, आधार कार्ड आहे का हे पहिल्यांदा विचारले जातात, तरच तुम्हाला हे सरकारी असो किंवा खाजगी असो असं काम होत असतं. त्यामुळेच आजकाल फसवणुकीच्या घटना, चोरीच्या घटना या आधार कार्ड, पॅन कार्डवरती खूप वाढलेले आहे. त्या सर्वांचाच विचार करून केंद्र सरकारच्या माध्यमातून या एप्रिल महिन्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्डवरती पाच नियम लावले गेले आहेत, जे अंतर्गत तुम्हाला पुढील आठ दिवसाच्या आतमध्येच पाच कामे करायचे आहे, अन्यथा तुमचं आधार कार्ड व पॅन कार्ड बंद होऊन तुम्हाला एक लाख रुपये दंड होऊन कारवाईसुद्धा करण्यात येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर या पाच नियमांचे पालन करून पाच कामे करायचे आहेत. कोणकोणती कामे करायची आहेत आता ओळीन पाच कामे तुम्हाला मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओमध्ये पुढील दोन मिनिटे नक्की बनवून राहा. आता पहा बघा, तुमचं जर वय अठरा वर्ष पूर्ण असेल आणि तुम्ही कोणत्याही बँकेत जर खाते खोललं असेल तर तुम्हाला महत्त्वाचं पहिलं काम करायचं आहे. त्यानंतर तुमचं वय तीस वर्ष पार असेल तर तुमचं पहिलं काम जर असेल तर ते वेगळं काम तुम्हाला करावे लागणार आहे. तुमचं वय चाळीस वर्ष पार असेल तर तुमच्यासाठी एक वेगळं काम या आधार कार्डवरती पॅन कार्डवरती करायचं आहे. जर तुमचं वय साठ वर्ष पार असेल तर तुमच्यासाठी तुम्ही ज्येष्ठ नागरिक म्हणून ओळखलं जात असेल तर तुमच्यासाठी देखील एक वेगळं काम करायचं आहे. जर तुम्ही कोणतीही सरकारी पेन्शन घेत असाल तर तुम्हाला आधार कार्ड आणि पॅन कार्डवरती एक वेगवेगळं काम करायचं आहे. तसेच कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ तुम्ही या आधार कार्डवरती आणि पॅन कार्डवरती घेत असाल, स म्हणजेच सरकारी योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे कागदपत्र तुम्ही त्या ठिकाणी दिलेलं असेल तर तुमच्यासाठी देखील एक वेगळं काम करायचं आहे. आता सर्वांसाठी एक वेगवेगळं काम आता करायचं आहे. त्यामुळे मित्रांनो, नेमकं तुम्हाला कोणतं काम करायचं आहे आणि ते लवकरात लवकर कसं करायचं आहे बघा. मित्रांनो, आता पहिलं काम जे आहे तर ते पेन्शनधारकांना करायचं आहे. तर कोणतं काम करायचं आहे ओळीने सांगते, प्रत्येकाला कोणकोणतं काम करायचं आहे ते सांगते. सर्वांनी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनवून राहा तर तुम्हाला हे महत्त्वाचं कोणतं काम करायचं आहे ते समजणार आहे. पहिल्यांदा पेन्शनधारकांना कोणतं काम करायचं आहे आधार कार्ड आणि पॅन कार्डवरती ते सांगते. त्यानंतर शेतकऱ्यांनी कोणतं काम करायचं आहे ते सांगते. त्यानंतर जर तुम्ही लाडकी बहीण असाल किंवा कोणतीही सरकारी योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला काय करायचं आहे ते काम कोणतं आहे. त्यानंतर लगेच मित्रांनो, तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल जर तुम्हाला कोणतं काम करायचं आहे ते सांगते. तसेच तुमचं अठरा वर्ष पार झालं असेल आणि तुम्ही कोणतीही बँकेत खाते उघडून ठेवलं असेल तर तुम्हाला कोणतं काम करायचं आहे ते सांगते. प्रत्येक वयोमानानुसार वेगवेगळी कामे आता सरकारच्या माध्यमातून करायला सांगितले आहे. बघा काय काय कामं करायला सांगितले आहेत नक्की बघायचं आहे. आता बघा, कोणत्याही बँकेतून तुम्ही सरकारी पेन्शन जर घेत असाल तर तुम्हाला महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे मित्रांनो, तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड सर्वात पहिल्यांदा तुमच्या बँकेच्या खात्याला लिंक केलेलं आहे का हे पाहायचं आहे व त्यासाठी तर त्या ठिकाणी तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम नाही, परंतु तुम्ही जर लिंक केलेलं नसेल तर तुम्ही इथून पुढे पेन्शन घेण्यामध्ये अडचण येणार आहे. तर आता सर्वात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलं आहे की ज्या ज्या पेन्शनधारकांच्या आधार कार्ड आणि पॅन कार्ड बँकेला लिंक केलेलं नाही त्यांना आता टेन्शन येणार आहे असं सांगितले आहे. यामध्ये काही पेन्शनधारक आहे असं पण आहेत ज्यांचं वय सत्तर वर्ष झाले आहेत, पंच्याहत्तर वर्ष झालं आहे, त्यांच्या बँकेचे खाते जुनं आहे, त्यांनी त्या ठिकाणी पॅन कार्ड हे डॉक्युमेंट दिलेले नाही, आधार कार्ड हे डॉक्युमेंट दिले नाही, कारण जास्त करून ते पेन्शनच काढायला बँकेमध्ये जातात. त्या ठिकाणी जरी त्यांनी आधार कार्ड दिलेले आहे तरी ते अपडेट केलेले नाही, त्यामुळे पेन्शनधारकांना हे महत्त्वाचं काम करायचं आहे. त्यानंतर आता बघा, कोणत्याही बँकेत तुम्ही क करून ठेवलं असेल आणि तुमचं जर वय अठरा वर्ष पार झालं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला असेल बदल, तर आता त्यांनी आधार कार्ड बदललेलं आहे, जन्मतारीख बदललेले आहे, जर यांची डिटेल्स माहिती आहे तर नवीन पॅन कार्ड आणि नवीन आधार कार्ड झेरॉक्स परत एकदा काढायचं आहे आणि बँकेत देऊन यायचं आहे. याचं कारण म्हणजे तुमचं जुनं पॅन कार्डवरील जे काही बदललेला पत्ता असेल, जे काही बदललेलं नाव, जन्मतारीख असेल ते बँकेत पहिल्यांदा जुनेच तुम्ही दिलेले असतात आणि ते तसेच राहिलेले असतात. त्यामुळे परंतु आता जे नवीन तुम्ही पॅन कार्डवरील पत्ता नवीन जे दिलं असतं तर ते बँकेत तुम्ही दिलेले नसतात, विसरून तसेच राहिलेले असतात. त्यामुळे तुमचं वय अठरा वर्ष पूर्ण असेल, मग तुम्ही तुमचं वय किती पण असू द्या, पुढे मग ती तीन वर्ष तीस वर्ष असेल, चाळीस वर्ष असेल, पन्नास वर्ष असेल, सत्तर वर्ष असेल, तर काय आहे की तुम्ही आधार कार्डवरती आणि पॅन कार्डवरती जे काही बदललेले आहेत तर त्यांचं नवीन झेरॉक्स जे आहे तर ते बँकेला देऊन यायचं आहे. त्या ठिकाणी बँक मॅनेजर, बँकेचे कर्मचारी काय करतात, तुमच्या पासबुकवरती जो बदललेला पत्ता असेल, जे बदललेलं नाव असेल, जे बदललेलं जन्मतारीख असेल तर ती सर्व अपडेट करून घेतात. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या माध्यमातून हे सांगण्यात आले आहे. त्यांचं कारण म्हणजे आजकाल आधार कार्ड व पॅन कार्डवरती वाढलेली चोरी व फसवणूक घेऊन यासाठी आधार कार्डवर पॅन कार्डवर जे काही डिटेल्स माहिती आहे तर ती व्यवस्थित बँकेमध्ये आहे का तुमचं चेक केलं जाणार आहे. कारण मित्रांनो, बँकेला आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक केलेलं असतं आणि त्याचमुळे आजकाल फसवणुकीचे, बँकिंग हॅकिंगची घटना वाढू लागली आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून हा निर्णय आता घेण्यात येणार आहे. तसेच तुम्ही जर आधार कार्ड काढून दहा वर्ष झाले असेल तर लक्षात ठेवा, तुमचं आधार कार्ड हे लवकरात लवकर अपडेटसुद्धा करून घ्यायचं आहे. असे पण काही जण आहेत सांगू पण त्याचं आधार कार्ड अपडेट करत नाही, दुर्लक्ष करतात. परंतु मित्रांनो, आता फक्त केंद्र सरकारच्या माध्यमातून एप्रिल महिन्यामध्ये देण्यात आले आहे, लवकरात लवकर तुमचं आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे. त्यावरील काही दुरुस्ती असेल ते करून घ्यायचं आहे आणि त्यांचं अपडेट झालेले नवीन झेरॉक्स बँकेला द्यावं लागणार आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला वरील दुरुस्ती जी करायची आहे ते म्हणजे पॅन कार्डवरचं जे नंबर आहे तर ते काही जणांचे व्यवस्थित दिसत नाही.
नंतर त्यावरील पॅन कार्ड तुटलेलं आहे तर त्यांनी काय करायचं आहे, नवीन पॅन कार्ड म्हणजेच टू पॉईंट झिरो आलेलं आहे तर ते नवीन जर पॅन कार्ड तुम्ही घेतलं तर ते एकदम उत्तम होईल, कारण जुने पॅन कार्डपेक्षा नवीन पॅन कार्ड अपडेट असतं. तर मित्रांनो, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.